सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या जे काही लाखो विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की भरती काही दिवसांमध्ये पडूनच जाईल. पण विषय अशा पद्धतीने आहे की पोलीस भरतीच्या अगोदर काही घटक जे आहेत ते घटक अतिशय महत्त्वाचे असतात, कारण की पोलीस भरतीची तयारी करत असताना काही मुलांची पहिली भरती असते, काही मुलांची दुसरी भरती असते, काही जणांची तिसरी असते, काही जणांची शेवटची असते, काही जणांची शेवटची असते, त्याला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत आपली चुकी कळायला नसते, त्यामुळे शेवटपर्यंत तो असाच गेलेला असतो. पण काही मुलांचा जो विषय आहे तो म्हणजे पहिली भरती आहे आणि नवीन भरती वगैरे आहेत, अशीच पण काही मुलं जी इन झालीत आणि त्यासोबत काही जुनी मुलं सुद्धा आहेत ज्यांना नंतर मेंटली खूप मोठा त्रास होतोय. नंतर फिजिकल चालू झालं की त्रास होतो, नंतर लेखी चालू झालं की त्रास होतोय, नंतर फायनल मेरिटला त्रास होतोय. त्याचा रिझन खूप महत्वाचा आहे, कारण की त्यांनी बेस जे असतात ते पूर्ण आपले क्लिअर केलेले नसतात, त्यामुळे त्यांना खूप मोठे प्रॉब्लेम येतात. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो त्याच्यावरती असणार आहे, कारण की पोलीस भरतीच्या अगोदरचे जे घटक आहेत आणि पोलीस भरती सुरू होताचे जे पिरियड आहे त्या काळामध्ये आपल्याला काय काय करायला पाहिजे त्या आवश्यक सगळ्या बाबी आपण क्लिअर केल्या, जेणेकरून तुम्ही नंतर हायपर होणार नाही, तुम्हाला कसल्याही पद्धतीने त्रास होणार नाही, तुम्ही निवांत असणार आहे. आणि तुम्हाला माहित आहे की जे जे अपडेट आता आपण सांगत आलेलो आहे ते तशाच पद्धतीने झालेत आणि नंतर पोरांना कोणत्याही पद्धतीने त्रास झालेला नाही, लक्षात ठेवा. सो एकच तळमळ आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की महाराष्ट्रातल्या जेवढ्या जेवढ्या काही विद्यार्थ्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवलाय त्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं आणि ज्यावेळी वर्दी भेटेल त्यावेळी ते विद्यार्थी हक्काने सांगतात की सर तुमच्यामुळे वर्दी निघली. हे जे वाक्य आहे ना, हे वाक्यच जे ह्या यशामागचं किंवा ह्या कष्टामागची चीज आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. त्या पद्धतीनं पोलीस भरतीची तयारी करत असताना प्रत्येक विद्यार्थ्यांना, मुला मुलींना विनंती करतोय की तुम्ही महाराष्ट्रात कोणत्याही कानाकोपऱ्यातून असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला पोहोचवेल. गेले दोन महिने झालं महाराष्ट्रामध्ये आपला एकमेव आपला चॅनल जो ऑफिशियल आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन टेक्निकली बाबी घेऊन तुमच्यापर्यंत प्रेझेंट करतोय, लक्षात ठेवा. एकच एकच चॅनल आहे, बाकी सगळीकडे विषय वेगळे आहे, पण आता महाराष्ट्रामध्ये आपला एकच चॅनल लक्षात ठेवायचं. सो आजचा जो विषय आहे तो खूप महत्वाचा आहे, कारण की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी बघा भरतीच्या अगोदर आवश्यक घटक आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व कागदपत्रे असतील, फिजिकलचा सराव असेल, लेखीचं नियोजनबद्ध सराव असेल, फॉर्म भरल्यापासून ते शेवटी जॉईनिंग पर्यंत सर्व काय असेल ते कशा पद्धतीने करायचं आहे आणि दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीच्या स्पर्धा वगैरे जाणून घेऊन कशा पद्धतीने माइंडसेट करायचा आहे हा विषय तुमच्यापर्यंत आपण आता क्लिअर करणार आहोत. तो व्हिडिओ पहिला शेवटपर्यंत बघून घ्यायचा, लक्षात ठेवा. तर लक्षात ठेवा, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी आपण आता अतिशय महत्वाचे घटक पूर्ण करणार आहोत. भरतीच्या अगोदर आवश्यक घटक याच्यामध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. तर बघा, पहिला विषय सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे सर्व कागदपत्रे सर्व कागदपत्रे पाहिजे. तर आता कागदपत्रांच्या बाबतीत तुम्हाला एक गोष्ट नियम सांगतो की जे जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला हे भरतीच्या शेवटच्या तारखेच्या अगोदरचे हे डॉक्युमेंट पाहिजेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल या भरती समजा एक दोन तारखेपासून पडली आणि वीस तारीख शेवट असेल तर वीस तारखेच्या रात्री बारा वाजायच्या आजचे तुमचे अगोदरचे तुमचे डॉक्युमेंट पाहिजे. बारा वाजून एक मिनिट झाला आणि एकवीस तारीख आली की तुम्ही त्याला दावा करू शकत नाही, तुम्हाला डिस्क्वालिफाय व्हायला लागणार, किंबहुना तुम्हाला ओपनची जागा मारावी लागेल, हे मात्र नक्कीच आहे. त्यामुळं एक विनंती करतोय की हा व्हिडिओ शेवट पण बघायचा, कारण टेक्निकली आणि ऑफिशियल इन्फॉर्मेशन कुणाला माहित नाही, लक्षात ठेवा. समज काय म्हणतोय, तर सर्व कागदपत्र हे कधीचे पाहिजे, तर फॉर्म सुटल्याच्या पहिल्या डेट पासून ते फॉर्म सुटण्याच्या शेवटच्या डेटच्या अगोदरचे आणि पहिल्या दिवसाच्या अगोदरचे सुद्धा असतील तरीही चालून जाईल. म्हणजे जे ऑफलाईन आता स्पेस आहे त्या स्पेसमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करून घ्याव्या पाहिजेत. सो सर्व कागदपत्रे त्याच्यामध्ये मग काय आहे, दहावीचं प्रमाणपत्र, बारावीचे प्रमाणपत्र, पदवीचं प्रमाणपत्र, रहिवासी दाखला म्हणजे डोमासाईल दाखला. रहिवासी दाखला हा डोमासाईल दाखला आहे, तो रहिवासी दाखला तहसीलदारकडून मिळतो, लक्षात ठेवा. तो दाखला पाहिजे तुम्हाला, तुमचा ग्रामपंचायतचा, पोलीस पाटलाचा, तसले दाखले तर चालत नाही, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय की जे नवीन मुलं इन झाल्यात त्या मुलांसाठी अतिशय महत्वाचा विषय आहे हा. तुम्हाला तुमच्या महाई सेवा केंद्रामध्ये काढून भेटतोय, तो लवकर लवकर काढून घ्यायचा आहे. नंतर ज्याच्यावरती तुम्ही अप्लाय करताय तो कास्ट सर्टिफिकेट ओपनचा असेल तर काही विषयच नाहीये, पण इतर ज्या कास्ट आहेत त्याचा जर तुम्ही दावा करत असाल तर शंभर टक्के तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट हे असणं गरजेचं आहे. आता कास्ट सर्टिफिकेट नंतर नॉन क्रिमिनल जे सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे झालं ठोकळ ठोकळ. मग याच्यानंतर आधार कार्ड आहे, शाळा सोडा दाखला आहे, बाकी सगळेच कागदपत्र याच्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा. ते तुम्हाला काढायला पाहिजे. फक्त ही सगळे डॉक्युमेंट तुमचे भरतीच्या अगोदरचे पाहिजे, लक्षात ठेवा. नियम असं सांगतोय, फक्त टोकनवरती फॉर्म भरू नका. लय मोठा वाद झालेला आहे डिपार्टमेंटमध्ये सुद्धा, आता सुरू आहे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये की कोण कोणत्या कास्टमधून भरती झाली त्यांचे सगळे क्रॉस चेकिंग वगैरे सुरू होण्याची शक्यता जोरात आहे, कारण प्रत्येकाकडून इन्फॉर्मेशन मागून घ्यायला लक्षात ठेवा. हे झालं आधी भरती झालेले, पण आता बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमधले जे काही मुलं आहेत एसईबीसी, ईडब्ल्यूएस वगैरे अशा पद्धतीनं प्रत्येक सेंटरमधून दोन दोन तीन तीन मुलं उचलून नेल्यात, लक्षात ठेवा. त्यामुळे आज तुम्ही आम्हाला कमी समजाल, पण उद्या एक दिवस असा येईल की विषय सोडून द्या मग. म्हणून सांगतोय त्याही मुलांचे आता कॉल आलेत की सर आमचं काय चुकलंय सांगा. आता मी सांगू शकत नाही, त्यावेळी सुद्धा व्हिडिओ बनवतोय आणि आता सुद्धा व्हिडिओ बनवतोय. म्हणून सांगतोय की रोख बाय ठोक आहे आणि तोंडावरती सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं दहावी बारावी पदवी रहिवासी दाखला, कास्ट सर्टिफिकेट, एनसीएल आणि त्यासोबत जे काय आधार कार्ड वगैरे जे काय असेल तुमचं, विवाहित असेल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट पाहिजे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्याकडे क्लिअर पाहिजे. आणि हे सगळे डॉक्युमेंट हे भरतीच्या अगोदरचे, शेवटच्या डेटच्या अगोदरचे पाहिजे. नंतर तुमच्याकडे फिजिकलचा सराव बाबत पण गोष्ट आहे, कारण की फिजिकलचे हे भरतीच्या अगोदरच असणार, लक्षात ठेवा. त्यामुळं शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि गोळा हे सगळे इव्हेंट ह्या पाच पदांसाठी आहेत. जसे की शिपाई असेल, चालक असेल, एसआरपीएफ असेल, कारागीर असेल आणि बॅट्समन असेल. तर पाच घटकांसाठी तुमचं फिजिकल प्रॉपर नियोजनबद्ध पाहिजे, लक्षात ठेवायचं. प्रॉपर नियोजनबद्ध पाचच्या पाचही पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकताय, पाचच्या पाचही पदांसाठी अप्लाय करू शकताय. ते ऑफिशियल नंतर व्हिडिओ बनवेन, पण आताच्या घडी घडीला तुमचं ही तयारी कितपत आहे ते ओळखा. शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर गोळा. आता हा जो पिरियड आहे शांततेमध्ये तो तुम्ही मॅक्झिमम गाजवता आला पाहिजे, तर तुम्हाला ही भरती जी आहे पंचवीसची तुम्हाला मारता येईल, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्याचा जो सराव आहे तो नियोजनबद्ध सराव तुम्हाला करता आला पाहिजे. नंतर विषय तो म्हणजे लेखीचा नियोजनबद्ध सराव घटकनुसार लक्षात ठेवायचं. घटक म्हणजे इथं तांत्रिक प्रश्न सुद्धा येतात, म्हणून मी घटकनुसार टाकलेला आहे. तांत्रिक प्रश्न याच्यामध्ये येतात, जसे की चालक असेल तर चालकाशी निगडीत असेल, त्या पद्धतीने एस आर पी एफ असेल एस आर पी एफ घटकाशी निगडीत असेल, त्याच पद्धतीनं बॅट्समन असेल, कारागृह असेल तर त्या घटकानुसार निगडीत तुम्हाला हे सगळेच्या सगळे लेखीचा नियोजनबद्ध सराव करता आला पाहिजे असेल. तर हे सगळे लेखीचा विषय आहे, लक्षात ठेवा. आपण सगळे याच्यामध्ये क्लिअर केलेला आहे. खाली एक शेवटचा मुद्दा आहे, ज्यांना लेखीसाठी भीती वाटते त्या पोरांसाठी अतिशय महत्वाची आणि शेवटचा दिवस आहे. या शेवटच्या दिवसामध्ये इतिहास सुद्धा करता येतो, लक्षात ठेवायचं. आजचा शेवटचा दिवस आहे आपल्या ऑफरचा. शेवटी मी बोलेन त्याच्यावरती कशा पद्धतीने काय करायचं आहे. सो लेखीचं नियोजनबद्ध सराव पाहिजे, पण घटकनुसार सराव पाहिजे, नुसता सराव नको, घटकनुसार सराव पाहिजे, लक्षात ठेवायचं. कारण की ह्याच्यामध्ये घटकनुसार चार ते पाच, सहा, सात क्वेश्चन हे येतात म्हणजे येतात, आणि मग ते गेम चेंजर ठरतात आणि मग वर्दी त्याच्यावरती डिपेंडिंग राहणार, लक्षात ठेवायचं. मराठीला मला सर पंचवीस पैकी पंचवीस पडले, गणित बुद्धिमत्ता मिळून अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस पडले, आणि जे के जी एस आणि हे झालं, पण पोलीस प्रशासन आणि घटकनुसार सर चार पाच क्वेश्चन होते जे मला जमलेच नाही असं पोरं म्हणतात. मग त्यासाठी काय करायचं, तर हा शेवटचा मुद्दा आहे तो बघून घ्यायचा आहे. तर बघा, लेखीचा नियोजनबद्ध सराव, नंतर फॉर्म भरल्यापासून ते शेवटी जॉईनिंग पर्यंतचे सर्व कागदपत्र जपणे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, सगळ्यात महत्वाचा. शेवटी शेवटी जॉईनिंग आलं तर त्याच्याकडं फिजिकल हॉल तिकीट नसते, शेवटी शेवटी जॉईनिंग आलं तर त्याच्याकडे लेखीचं हॉल तिकीट नसते. सर माझं हरवलंय आणि सर मी आता काय करू, आणि डिपार्टमेंट म्हणते आता आम्ही तुम्हाला जॉईनिंग देणार नाही. मग हे भीतीचं वातावरण तयार होतंय. म्हणून सांगतोय, आज जे आपले व्हिडिओ बघतील त्यांना विनंती करतोय की भरतीच्या शेवटच्या दिवसा पहिल्या दिवसापासून तुम्ही जे फॉर्म भरताय तिथून पुढे शेवटच्या दिवसापर्यंत जे जे काय डॉक्युमेंट असतील, जे फिजिकलचं हॉल तिकीट असेल, लेखीचं हॉल तिकीट असेल किंवा जे काय असेल ते सगळे सगळं तीन तीन चार चार सेट काढा, आजपासून सांगतोय. आणि मग वडिलांच्याकडे एक द्या, आईकडे एक द्या, बहिणीकडे एक द्या, भावाकडे एक द्या, पीसी असेल तर पीसीला पीडीएफ सेव्ह करा, मोबाईल असेल तर मोबाईलला पीडीएफ सेव्ह करा आणि सेपरेट ठेवा. नंतर जेवढी तारांबळ उडते की नंतर तो जो सर्व्हर असतो तो पूर्णपणे क्लोज केलेला असतो, त्यामुळे तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला जाल तर तिथं तुम्हाला सर्व्हर एरर दाखवणार. ही महत्वाची सूचना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे काही विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आपल्याला फॉलो करतात त्यांना विनंती करतोय आणि एक सांगतोय, तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापासून सगळे कागदपत्र झेरॉक्स दोन दोन तीन तीन सेट मारा आणि वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्या, कारण इकडून गेला तिकडून गेला तर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्याकडून मिळून जाईल, लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्यात व्हेरी आहे की हा जो आहे मुद्दा, फॉर्म भरल्यापासून ते शेवटी जॉईनिंग होईपर्यंत सर्व कागदपत्रे जपून ठेवणं गरजेचं आहे, कारण की ही जी भरती आहे तुम्हाला पाच सहा वर्षांनी सुद्धा तुम्हाला काहीही मागू शकतात, कोणतेही डॉक्युमेंट कधीही मागू शकतात. भरती झालो सर म्हणून माझं काम संपलं असं नसतं. कमीत कमी तीन वर्ष तुम्हाला पूर्ण वेळ लागतात तर आणि तरच तुम्ही परमनंट किंवा ऑफिशियल पोलीस असताय. त्यानंतर तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र मिळते आणि त्यानंतर तुमच्या बदल्या आणि बिदल्या त्या सगळं ऑफिशियल नंतर. पण तीन वर्ष तुम्ही एवढं समजू नका, भरतीच्या कोणत्याही टप्प्यावरती तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्याचा अधिकार हा डिपार्टमेंटला असतो, लक्षात ठेवायचं. हे नियम आहे का म्हणून सांगतोय. इथं ऑफिशियल आणि ऑथेंटिकच गाजते, बाकी कोणीच नाहीये, कोणीच नाहीये. विषय तो आहे, कारण की मागच्या वेळी आता भरती दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीतले तीन तीन महिने पोरांना झाला आणि मग डिस्क्वालिफाय केलं आणि मग कसं काय घेऊन गेले. म्हणून सांगतोय सिरियसली बघा, आम्हाला हलक्यात घेऊ नका, कारण तुम्हाला आम्ही आमचं समजतोय, तुम्ही आम्हाला परकं समजू नका, एवढीच विनंती करतोय, कारण की दिवस रात्र पोरांसाठी राबतोय. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं फॉर्म सुटल्यापासून ते शेवटच्या भर-, शेवटच्या जॉईनिंग पर्यंत सर्व कागदपत्र जपून ठेवायचं आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस पोलीस भरती स्पर्धा जाणून घेऊन माइंडसेट करून जोरदार तयारी करणं. आता दोन हजार पंचवीस ची पोलीस भरती आली, ह्याच्या पाठीमागे सांगतोय वारंवार की किती स्पर्धा असणार आहे, किती जागा आहे, तर पंधरा हजार सहाशे एकतीस जागा प्लस एस आर पी एफचा जी आर नवीन ऍज पर रूल त्यांनी जे सांगितलेलं आहे की पाठीमागं एस आर पी एफ चालकची भरती झालेली नव्हती आणि ती जागा गटावाईज मागवलेल्या आहेत. रिक्त जागा आल्या की सोळा हजार जागा पडतील आणि पंधरा सोळा लाख अर्ज हे येऊन जातील. आणि एकंदरीत फिजिकलला दोनशे ते तीनशे अशा पद्धतीनं आणि लेखीला एकाच दहा, त्या एकाच दहा मधून तुझे एकटे सिलेक्शन व्हायला असेल तर तुम्हाला नऊ पोरं मागं टाकावे लागतील तरच तुझं सिलेक्शन होईल. हे सगळं माहिती आहे म्हणून दिवस रात्र पोरांसाठी राबतोय. कधी कधी रात्री आठ लाख ग्राउंड घेतोय, कधी कधी रात्री दहा लाख ग्राउंड घेतोय, कधी कधी पाच लाख ग्राउंड घेतोय, कधी कधी रात्री दोन लाख ग्राउंड घेतोय. हे माहिती आहे आम्हाला. ह्या क्लायमेटची सवय झाली पाहिजे पोरांना, आणि ती एकदा सवय झाली की मग कार्यक्रम लागला म्हणून समजायचं. समस्या काय म्हणतोय? सो बारा बारा आणि पंधरा पंधरा आणि वीस वीस दिवसामध्ये ग्राउंड वाजवल्यात. सेंट्रल डिफेन्सचे लक्षात ठेवायचं, स्टेट डिफेन्सचा विषय सोडून द्या. हार्डवर्क करतोय आणि म्हणून निकाल आहे. एकतीस दिवसामध्ये आठ निकाल लावलेत, लक्षात ठेवायचं ह्या आताच्या एक महिन्यामध्ये. सो एवढा मोठा इतिहास आहे, फक्त आपण सांगायची गरज नाही, कारण की बोलण्यावरून समजून येते. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीतली स्पर्धा जाणून घ्या, माइंडसेट करून मग जोरदार तयारी करा. आपलं कास्ट कोणतं आहे, आपलं कम्प्युटर आरक्षण कोणतं आहे आणि कशा पद्धतीनं आहे, सामाजिक समानता आरक्षण कोणत्या पद्धतीनं आहे, पाठिंबाचा निकाल कसा आहे, आताची स्पर्धा कशी आहे, माझं फिजिकल किती आहे, माझं लेखी किती आहे, मग किती कट ऑफ लागू शकतो, मग मी आता कुठे आहे, मग पुढे काय करायला पाहिजे, ह्या गोष्टी सांगा वारंवार तुमच्या माइंडला. आळस वगैरे काय येणार नाही, झोपणार नाही रात्रभर तुम्ही, नुसता नुसता पळायला लागा, लक्षात ठेवायचं. आणि हे ज्यावेळी होईल त्यावेळी तुम्ही परफेक्ट त्या ट्रॅकवरती असणार, लक्षात ठेवायचं. परफेक्ट त्या ट्रॅकवरती असणार आहे. नसेल तर सरळ सरळ टाइमपास होईल आणि मग पुढे दोन तीन वर्ष परत वाट बघत बसा. आणि याच्या पुढची भरती ही फक्त सात ते आठ हजारची असणार हे मात्र नक्की आहे. सात ते आठ हजार, आणि त्यावेळची कॉम्पिटिशन ह्याच्या तीन पटीने असणार हे मात्र नक्की आहे. सो आजपासून सांगतोय, की विनंती करतोय, ही सगळी धडपड जाणून घ्या. तुझी परिस्थिती तुला बदलायची आहे वागा, त्यामुळं इतिहास करायला लागतोय आत्ताच, उद्या नाही. समजलं? सो हा झाला विषय स्पर्धेचा वगैरे वगैरे. आता जसं मगाशी बोललो की सर फिजिकल माझं बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस वगैरे आहे, मी कटऑफच्या कटावरती बसतोय किंवा मी फिजिकलमध्ये बसतोय सर, पण मला लेखीला चाळीस पन्नासच पडतात सर, त्याच्यापेक्षा काही होत नाहीये, साठ पडतात, दोन मार्कांनी वेटिंगला, चार मार्कांनी वेटिंग राहतोय दोन वेळा तीन वेळा, किंवा नवीन इन झालेल्या पोरांना सुद्धा भीती वाटते की सर काय करायचं कळत नाही. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण महाराष्ट्रामधली सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच जी आहे ती तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये अकरा हजार पाचशे प्रश्न आहेत, तब्बल अकरा हजार पाचशे प्रश्न. हा प्रश्नसंच पीडीएफ आपण तयार केलेला आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्रश्नसंच पीडीएफ आहे, ज्याच्यामध्ये मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जीके जीएस, चालू घडामोडी दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्या चालू घडामोडी पूर्ण केल्यात. पोलीस प्रशासन असेल, प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक जिल्ह्यातल्या पोलीस भरती वाईज पोलीस प्रशासनाचा विषय केलाय आणि तांत्रिक प्रश्न सुद्धा याच्यामध्ये आम्ही पूर्ण केले. तांत्रिक प्रश्न म्हणजे काय, तुमच्या घटक वाईज म्हणजे शिपाई असेल, जसं मग सांगितलं शिपाई, चालक असेल, कारागृह असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, ह्या सगळ्याच्या सगळ्या पदानुसार जे काही तांत्रिक प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा याच्यामध्ये आम्ही घेतलेले आहेत. सोबत पाठीमागच्या सतरा पासूनच्या दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीतले सगळे क्वेश्चन, हे जे मगापासून विषय सांगितले, या सगळ्या विषयाचे सगळे प्रश्न तुम्हाला सोडवून दिलेले आहेत. सोबत ह्याच्या अतिसंभाव्य जे प्रश्न आहेत, जे समिती कोणकोणत्या पद्धतीने टर्न घेतले किंवा त्यांचा कल कोणत्या बाजूने वळलाय, हे सगळं जाणून घेऊन ह्याच्यावरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सुद्धा तयार केलेला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये सोडवून दिलेला आहे. मागच्या भरतीमध्ये साडेचार हजार क्वेश्चनची पीडीएफ होती आणि त्याच्यामधले जवळजवळ त्रेपन्न क्वेश्चन आपण आणलेले होते आणि ह्यावेळी आपल्याला कमीत कमी सत्तर ते ऐंशी प्रश्न प्लस ह्या पीडीएफ मध्ये आपल्याला घेऊन यायचं, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाची ही पीडीएफ आपण तयार केलेली आहे, ज्याची शेवटची तारीख आहे पंचवीस सप्टेंबर. पंचवीस सप्टेंबर ऑफर आहे लास्ट, पंचवीस सप्टेंबर लास्ट ऑफर आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आजच्या बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतो, यानंतर पुढं ह्याची प्राइस वाढणार आहे. सो मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जीके चालू घडामोडी, पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न आणि सोबत शिपाई, चालक, एस आर पी एफ, कारागृह, बॅट्समनच्या महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातील सगळ्या पदांसाठी ही अतिशय उपयुक्त पीडीएफ आहे. सगळ्याच्या सगळ्या, समजलं? फक्त हा जिल्हा स्पेसिफिक नाही आहे, सगळ्या जिल्ह्यांवरती केलेले जिल्हा विशेष सुद्धा प्रश्न त्याच्यामध्ये टाकले. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा विषय छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्याचे प्रश्न आपण टाकलेले आहेत. सो काय ठेवलेलंच नाहीये, काय शिल्लक ठेवलेलं नाही, एवढा जबरदस्त आपण तयार केलं. गणित आणि बुद्धिमत्ताचा जर विषय सोडून द्या, अठ्ठेचाळीस ते एकावन्न प्रश्न हे पोलीस भरतीला असतात, त्यापैकी चाळीस प्रश्न हे आपले असायला पाहिजेत. आणि ह्याच्यामध्ये चेंज झाला तर फक्त आकडे चेंज होतील, मथळा तोच राहणार आहे, फॉर्मॅट तोच राहणार आहे, फक्त आणि फक्त डिजिट चेंज होतील, बाकी काही चेंज होणार नाही. एवढा सगळा विचार करून ही महाराष्ट्रातली सगळ्यात गाजलेली पीडीएफ आपण तयार केले, ज्याच्यामध्ये अकरा हजार पाचशे प्रश्न संच आहेत. अकरा हजार पाचशे प्रश्न, समजलं? आता याची किंमत काय त्याच्या आधी सांगतोय, ह्याच्या किमतीच्या अगोदर सांगतोय, पंचवीस तारखेपर्यंत आपण ह्याच्यासोबत डाएट प्लॅन सुद्धा मोफत दिलाय, जो नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन आहे तो सुद्धा याच्यासोबत मोफत दिलाय. त्याच्यामध्ये शंभर मीटर असेल, शंभर मीटर नंतर आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, तीन किलोमीटर असेल, पाच किलोमीटर असेल आणि शॉर्टपुट असेल. तर ह्या सगळ्या इव्हेंटचा जे काही ॲथलेटिक असतील किंवा ॲथलेट असतील त्यांचा एक कॉम्बो डाएट प्लॅन तयार केला आहे. तीन पेजेसचा डाएट प्लॅन आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत एक प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन कसा पाहिजे. सो आम्ही नॅशनल इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट करतोय, कोचिंग करतोय, रेफरशिप करतोय, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आयुष्य गेले लक्षात ठेवा. फक्त सांगतोय आता ही पीडीएफ घ्यावी लागते आणि ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाची डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा मोफत आहे पंचवीस तारखेपर्यंत. सो अशा पद्धतीनं ह्याची किंमत आहे सहाशे रुपये आणि आपण देतोय फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला महाराष्ट्रातल्या कोणत्याही तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही तालुक्यात, कोणत्याही गावात तुम्ही असाल तर घर बसल्या तुम्हाला पाच मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाणार आहे. फक्त आणि फक्त पाच मिनिटांमध्ये. समजलं काय म्हणतोय? पंचवीस तारखेपर्यंतच ऑफर आहे. पंचवीस तीनशे नव्याण्णव रुपये लक्षात ठेवा. तिथून पुढे ह्याची प्राइस आहे ते वाढून जाणार आहे. तर पंचवीस सप्टेंबर शेवटची तारीख आहे. तुम्हाला जर ही पीडीएफ हवी असेल आणि आपला जो इतिहास आहे तो करायचा असेल, आपल्याला आपली वर्दी मिळवायची असेल तर तुम्हाला ह्या नंबरवरती चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर ह्या नंबरवरती कॉल करायचा आहे. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर कॉल नाही, मेसेज करायचा आहे. सॉरी, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. दोन मिनिटांमध्ये व्हॉट्सअप मेसेज करा, पाचव्या मिनिटाला तुम्हाला पीडीएफ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटून जाईल. ह्या पीडीएफला कोणत्याही पद्धतीनं टाइम ड्युरेशन नाही आहे. किती वेळा तुम्ही वाचू शकता आणि किती वेळा तुम्ही काही करू शकता, कितीही वेळा डिलीट वगैरे काही होणार नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला जर डिलीट झाली तर दुसरी पीडीएफ देणार, एक महिन्यानं दोन महिन्यानं डिलीट झाली चुकून तरी सुद्धा तुम्हाला दुसरी पीडीएफ भेटणार, तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. समजलं काय म्हणतोय? सो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ आहे, अकरा हजार पाचशे प्रश्न असलेली ही पीडीएफ तुम्हाला मिळणार आहे तीनशे नव्याण्णव रुपये. किंमत होती सहाशे रुपये, कमी करून आपण तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये देतोय फक्त आणि फक्त पंचवीस सप्टेंबर पर्यंत. त्यामुळं आज हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगणं आहे, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा. पाच मिनिटांमध्ये तुम्ही कोणत्याही पोलीस भरती तयार करणार असाल, कोणत्याही जिल्ह्यातील पोलीस भरतीची, तर तुम्हाला ही पीडीएफ अतिशय महत्वाची असणार, लक्षात ठेवा. कारण की इथं निकाल बदलणार आहे, निकाल लावल्यात येणार, लक्षात ठेवायचं. सो हे सगळे घटक पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या भरतीच्या अगोदरचे आवश्यक घटक सगळे याच्यामध्ये कव्हर केले आहेत. सोबत हा जो शेवटचा दिवस आहे ह्या ऑफरचा, ह्या ऑफरमध्ये अकरा हजार पाचशे प्रश्न, सगळे विषय, सगळे घटक आणि सोबत डाएट प्लॅन सुद्धा मोफत आहे. सहाशे रुपयाची आपण तीनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये पीडीएफ देणार आहे. सो हे जर विश्लेषण आवडलं असेल तर विनंती करतोय आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अतिशय महत्वाचे आहे. सो तो सुद्धा त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन सर्व विद्यार्थ्यांनी आत्ताच्या आत्ता हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.